नमस्कार सर.
नमस्कार, राजेंद्र कल्याण डोके.
तुम्ही तुमचा पेरूचा एक अनुभव सांगत होता, तुमच्याकडे एक अधिकारी आला होता त्याचा.
आपल्याकडं अ, संघवी क्वालिटी चार्जरचे अ, संघवी चार्जर कंपनीचे बार्शीचे अ, अधिकारी आले होते आणि आपल्या काउंटरवरती दोन पेरू होते.
हो. हो. बर.
मग पेरू त्यांना दाखवल्यानंतर ते म्हणले, काय प्लॅस्टिक सारखं वाटतोय. म्हणलं पेरू आहे.
हो. हो.
ते म्हणले खाऊ का? म्हणलं अजून फोडून दाखवा.
हो.
मग फोडून दाखवा म्हणलं तर त्यांनी एका हाताने अ, दाबून पाहिला, फुटला नाही. त्यांनी दोन हाताने दाबून पाहिला, परत फुटला नाही.
बर. हो. हो.
ते म्हणले अरे पेरू पेरू नाही, कलर दिला रे काहीतरी.
हो.
ते म्हणलं पेरू आहे. त्या दुसरा एक पेरू आम्ही चाकूने कापून दाखवला.
बर.
तिथून खायला मऊ आणि गोड आहे.
हो.
मग ते म्हणले मी आता माझ्या कंपनीत गेलो, ह्यांची मजा करतो, मग काय काम करायचे आमच्या.
हो.
त्यांनी का दोन पेरू घेऊन गेले आणि कंपनीमध्ये दाखवल्यानंतर म्हणले हे पेरू आहे.
हो. हो.
दुसरा मला मी एका हा एका हाताने फोडतो.
हो.
ते म्हणले फोडून दाखव. पाचशे पाचशे रुपयाची पैज लागली.
हो.
आणि पैज लागल्यानंतर माझा इथे दुसऱ्याने ते दोन हाताने फोडून पाहिला, फुटला नाही.
हो, हो.
दोन हात दोन पायामध्ये धरून पाहिले तरी फुटला नाही.
हो.
ते म्हणले अरे पेरूला कलर दिला, लोखंडाचा गोळा आहे. <laughs> जेव्हा ती पैज जिंकली तेव्हा त्यांनी ती पेरू फोडून दाखवला.
बर.
आणि दाखवल्यानंतर ते म्हणले अरे पेरूचं पण अशी क्वालिटी कसं काय आली?
हो.
मग त्यांना मी त्यावेळेस म्हणतो की आपल्याकडं एस सी टी वैदिक हे राम सरांचं जे खत आहे ते खताचं असं आहे की बाबा एकदा टाकलं तर फवारणी करावं लागत नाही.
हो. हो. बरोबर.
ते किपिंग क्वालिटी वा वा- म्हणजे वाढते, त्याला कलर शायनिंग चकाकी वाढते, चव पण बदलते.
हो. हो. हो.
आणि दुसरी गोष्ट फवारणी एकही केमिकलची नाही याच्यावरती.
हो.
ती मला शक्य नाही. म्हणलं तुम्हाला दाखवतो.
हो.
मग त्यांना ती पिरोची बाग मी दाखवली साहेब लोक साहेबांना, ते पण खुश झाले.
हो. हो.
म्हणले अरे एक पण फवारणी. म्हणलं माझ्याकडे दुकान आहे, मी कॅल्शियम बोरॉन काही न सोडता ह्याला अशी कलर चकाकी आली.